सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शनिवार 21 जून 2025 योगिनी एकादशी आलेली आहे. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील येणारी एकादशी ही योगिनी एकादशी असते. दर दर महिन्याला दोन एकादशी येतात. शुक्ल पक्षात येणारी एकादशी असते आणि एक कृष्ण पक्षात येणारी एकादशी. तर ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील येणारी योगिनी एकादशी यंदा शनिवारी आल्याने अतिशय महत्त्वाचा आणि सोन्यासारखा दिवस आहे. प्रत्येक एकादशी ही लक्ष्मी नारायणाला समर्पित असते. भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या सर्वांवर व्हावी असा हा सोन्यासारखा दिवस आहे. काही पितृदोष असतील तर पितृदोष निवारण्यासाठी सुद्धा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण पितृदोषामुळे सुद्धा बऱ्याच अडीअडचणी घरात निर्माण होतात. आपल्याला कळत नाही का बरं या अडीअडचणी आपल्याला आहेत. तर उद्याचा दिवस खूप खास आहे. काही सेवा जर आपण अगदी साध्या सोप्या सेवा काही उपाय केले तर खरंच सांगते, चांगलं 7 जन्मांचं दुःख दारिद्र्य नक्कीच दूर होतील. काही मुलांविषयी अडीअडचणी असतील, पतींविषयी घरात काही अडीअडचणी असतील, पैशांविषयी लक्ष्मी टिकत नसेल तर उद्याचा दिवस खूप छान आहे. उद्या महिला असतील, पुरुष दादा असतील, जर असं लवकर उठायचं आहे. उद्या शनिवार आणि योगिनी एकादशी काही खास उपाय आणि सेवा जर आपण केल्या तर खरंच सोन्यासारखं फळ आपल्या पदरात पडणार आहे. तर उद्या लवकर उठायचं आहे आणि महिला असतील पुरुष तर उद्या आंघोळीच्या पाण्यात एक एक तुळशीपत्र आणि चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायचं आहे. सोन्यासारखा अनुभव येतील. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील, तुमच्या मागे काही ग्रहदोष असतील, कारण ग्रहदोषामुळे किंवा पितृदोषामुळे सुद्धा खूप अडीअडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर उद्या आंघोळीचा हा उपाय जरूर करा. प्रत्येकाने तुळशीपत्र आंघोळ करताना पाण्यात टाकताना भगवान श्री हरी विष्णूंचा मंत्र जपायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. किमान 11 वेळा मंत्र जपा आणि मग आंघोळीच्या पाण्यात तुळशीपत्र टाका आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. प्रत्येकाने आंघोळीचा हा उपाय वेगळा करायचा आहे. आईने तेच पाणी घेतलं आणि मुलांना तेच दिलं असं करू नका. प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात. मुलांना पण वेगळं पाणी द्या आणि तुम्ही पण वेगळं पाणी घ्यायचं आहे. पाण्याची टंचाई असेल थोडं थोडं घ्या, पण उद्या आंघोळीच्या पाण्याचा हा उपाय जरूर करा. उद्या डोकं वगैरे धुवू नका, केस वगैरे कापू नका. आपण छोट्या मोठ्या चुका करतो आणि मग आपल्याला वाटतं आपल्या आयुष्यात अडीअडचणी का येतात. नखं वगैरे कापू नका. घरात शांतता राहील, मांसाहार मद्यपान होणार नाही याची कृपया काळजी घ्या. कधीच कुणाचं मन दुखणार नाही आपल्यामुळे.
आपल्यामुळे कधीच कुणाच्या डोळ्यात पाणी येणार नाही याची आपण नेहमी काळजी घेतली पाहिजे आणि अशा खास तिथींना तर आपण अवश्य काळजी घेतली पाहिजे. आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. उद्या खूप सुंदर दिवस आहे. आधी थोडंसं वाटीत काढून घ्यायचं आहे आणि तुमच्याकडं विठू माऊलीची, रुक्मिणी मातेची मूर्ती असेल, नसेलच तर बाळकृष्ण तर प्रत्येकाच्या घरात असतोच आणि असायलाच हवं. आपल्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला चमचा चमच्याने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत जपत तुम्हाला आधीच पाण्याने, स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने किंवा पाण्यात थोडीशी हळद टाकून घेतली तुम्ही आणि त्या हळद मिश्रित पाण्याने जरी अभिषेक केला तरीही चालेल. तुम्हाला हळद टाकायची नसेल, चंदन असेल थोडंसं चंदनाची पावडर टाकून घ्या पाण्यात किंवा चंदन सानेवर घसून घेतलं आणि 2-3 थेंब पाण्यात टाकलं आणि त्या चंदनाच्या पाण्याने जरी अभिषेक घातला खूप सुंदर अनुभव येईल. उद्या सेवा अजिबात चुकवू नका. महिलांना 4 दिवस वगैरे असेल तुम्ही सेवा करू नका. माझ्या दादांनी केली तरीही चालेल. आंघोळीनंतर लगेच आपल्या देवघरात देवांची पूजा करायची आहे. छान असं पिवळं वस्त्र असेल तुमच्याकडं तर देवघरात अंथरायचं आहे. त्यावर आपल्या विठू माऊलीला, रुक्मिणी मातेला किंवा बाळकृष्ण असेल सर्व देवी देवतांना गणपती बाप्पांची सेवा करा. नंतर विठू माऊलीची, रुक्मिणी मातेची, बाळकृष्णाची छान अशी स्थापना करायची आहे. तुमच्याकडं पिवळी फुलं असेल तर पिवळी फुलं बाळकृष्णाला, विठू माऊलीला जरूर अर्पण करायची आहे. आणि तुळशीपत्र, उद्या तुळस घरातली तोडू नका. एखादं तुळशीचं रोप लावायचं असेल तुम्हाला तर अतिशय छान दिवस आहे. महिलांनो, तुळशीचं रोप लावून द्या, पण घरातली तुळस तोडू नका. पूजेसाठी हात लावू शकता तुम्ही, पण तुळस मंजुळा तोडू नका. आधीच तोडून ठेवा किंवा फुलवाल्या दादाकडून तुम्ही विकत आणली तरीही चालेल. उद्या विठू माऊलीला किंवा बाळकृष्णाला तुळशीने अभिषेक करायचा आहे. तुळशीची पानं स्वच्छ करून घ्यायची, एखाद्या ताटलीत किंवा वाटीत काढून घ्यायची आहे. जास्तीत जास्त जेवढी तुळशीपत्र अर्पण करता येईल ना तेवढे तुळशीपत्र आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अर्पण करायचे आहे. तुळशीपत्र घेताना चांगले बघून घ्यायचे आहे, तुटलेले वगैरे घेऊ नका. तुळशीपत्र, एक तुळशीपत्र हातात घ्यायचं उजव्या हातात. पुन्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत जपत तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. किंवा तुम्हाला जर विष्णू सहस्त्र नामावली पठण असेल तर मी म्हणेल विष्णू सहस्त्र नामावली पठण करा आणि एक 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 तुळशीपत्र असं तुळशीपत्राने अभिषेक उद्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर किंवा विठू माऊलीच्या चरणी अभिषेक करायचा आहे तुम्हाला. बघा किती सुंदर अनुभव येईल तुम्हाला. त्याचबरोबर हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून छान अशी विधिवत पूजा करायची आहे. काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा. नाहीच काही बनवलेलं नसेल तुम्ही तर नुसता गुळाचा जरी नैवेद्य दाखवला तरीही चालेल. गुळाचा नैवेद्य उद्या देवघरात जरूर दाखवा. नंतर तुम्ही गुळाचा नैवेद्य प्रत्येकाने घरात प्रसाद स्वरूप खायचा आहे. तुम्हाला उद्या थोडा गूळ दान करता आला, एखाद्या गरीबाला गूळ दान करता आला किंवा तुमच्या घराजवळ जर ब्राह्मण राहत असेल एखादे आणि त्यांना तुम्ही गूळ दान केला, 1.25 पाव, 1.25 किलो, तुम्हाला म्हणजे तुम्हाला जेवढा परवडेल ना तेवढा गूळ दान करता आला तुम्हाला किंवा केळी दान करता आली पिवळी धमक, अतिशय सुंदर अनुभव येईल. हजारो ब्राह्मणांना भोजन केल्याचं तुम्हाला पुण्य फळ प्राप्त होणार आहे. असा हा योगिनी एकादशीचा दिवस आहे. म्हणून एखाद्या गरीबाला किंवा ब्राह्मण असेल तुमच्या घराजवळ राहत तर त्यांना थोडा का होईना गूळ किंवा केळीचं दान अवश्य करायचं आहे. तुम्हाला जेवण वगैरे दान करायचं असेल तुम्ही ते करू शकता, वस्त्र दान करू शकता. मग अशा म्हणजे ज्यांना गरज आहे गरजूंना दान करता आलं तर अतिशय उत्तम. पण गूळ आणि केळी याचं दान अवश्य करा. तुम्हाला जेवढं परवडेल ना तेवढं दान केलं तरीही चालेल. उद्या महिलांनो योगिनी एकादशीचा दिवस आहे आणि शनिवार आहे. घरावरील, घरातील मुलांवरील, पतीवरील, तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यावरील इडापिडा दूर करण्याचाच हा दिवस आहे. लक्ष्मी नारायणाची कृपा, भरभरून कृपा, अखंड कृपा मिळवण्याचा हा दिवस आहे. म्हणून आंघोळीनंतर देवपूजा वगैरे झाली की घरदार स्वच्छ करा, उंबरठा पुसून घ्यायचा आहे. हळदीचं लेपन नक्की करा महिलांनो. जरी आज केलेलं असेल तुम्ही शुक्रवारी तरी पण उद्या थोडं का होईना गोमूत्र आणि हळद मिश्रित त्या पाण्याने किंवा थोडंसं पातळ जरी केलं तुम्ही लेपन चालेल, पण थोडं का होईना हळदीचं लेपन उद्या उंबरठ्यावर झालंच पाहिजे. दार असेल तुमचं मुख्य दार, मुख्य दार तर नेहमी स्वच्छ ठेवा महिलांनो. लक्ष्मी याच मार्गाने आपल्या घरात येते आणि टिकून राहते. ज्या घराचा उंबरठा, मुख्य दार नेहमी स्वच्छ, घरदार स्वच्छ राहतं, घरातली लक्ष्मी, गृहलक्ष्मी हसत आनंदी राहते त्या घरातील आणि त्या घरात शांतता राहते. त्या घरातून माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. आणि अशा शुभ तिथींना जर आपण आपलं घर स्वच्छ ठेवलं, मुख्य दार उंबरठा जर सुशोभित करून ठेवला माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी, माता लक्ष्मी पण ते घर सोडून कधीच जात नाही. म्हणून उद्या उंबरठा पूजन पण करा, मुख्य दारसुद्धा स्वच्छ पुसून घ्या. तुम्हाला मुख्य दारावर हळदीने किंवा हळद कुंकू मिश्रित तुम्हाला स्वस्तिक काढायचं असेल तर तुम्ही तेही काढू शकता. आंब्याची पानं असेल आंब्याचं तोरण लावू शकता किंवा दुसरं तोरण लावायचं असेल कवड्यांचं वगैरे तुम्ही तेही लावू शकता. छान दिवस आहे उद्या. आता उद्या उंबरठ्यावर उंबरठा पूजन करून झालं, हळद कुंकू वाहून घ्यायचं उंबरठ्याला, फुलं व्हायची असेल उंबरठ्याला वाहून घ्या, छोटीशी रांगोळी काढता आली महिलांनो काढून घ्या. तर त्या उंबरठ्यावर एक वस्तू ठेवायची आहे महिलांनो. घरात पितृदोष असतील, वास्तुदोष असतील, कुणाची नजरबाधा झालेली असेल, मुलांना काही कामात शिक्षणात अडीअडचणी येत असेल, पतिदेवांना किंवा तुम्हाला कुठल्याच कामात यश मिळत नसेल, मेहनतीला तुमच्या फळ मिळत नसेल, दैवी साथ मिळत नसेल, घरात पैशांविषयी काही अडीअडचणी असतील, तुमची स्वप्न काही पूर्ण होत नसतील, म्हणजे तुम्ही खूप वाट बघताय पण कुठल्या कामाला तुम्हाला यश मिळत नसेल, तर उद्या दिवसच खूप सुंदर आहे. काय करायचं, उंबरठा पूजन करून झाल्यानंतर एखादी मातीची पंती घ्या. मातीची पंती दोन्ही साईडला नाही ठेवता आलं, लेकरं बाळं आहे, पाय वगैरे लावतील, एखाद्या कोपऱ्याला उंबरठ्यावरच ठेवायची आहे ही वस्तू, पण कोपऱ्याला ठेवा, म्हणजे जिथून आपण घरात प्रवेश करतो तिथं नका ठेवू. जिथं कोपऱ्याला दाराच्या त्या बाजूला जरी ठेवलं तुम्ही तरीही चालेल. दोन्ही साईडला ठेवता आलं तर अतिशय उत्तम, नाही ठेवता आलं तर एका साईडला ठेवा. एक मातीची पंती घ्या किंवा कागदावर जरी तुम्ही ठेवली, थोडीशी तुम्हाला उंबरठ्यावर उद्या पिवळी मोहरी ठेवायची आहे. उद्या नक्की उंबरठ्यावर पिवळी मोहरी ठेवायची आहे. दिवसभर ती तिथंच राहू द्यायची आहे आणि संध्याकाळी कापूर आरती करायची. घरात आधी देवांची कापूर आरती करा आणि नंतर ती पिवळी मोहरी उंबरठ्यावरच कापरासोबत तुम्हाला जाळून टाकायची आहे. जी काही घरातील इडापिडा असतील, वास्तुदोष असतील, पितृदोष संपूर्ण नष्ट होईल. घर तुमचं स्वतःचं असो किंवा भाड्याचं, हा उपाय प्रत्येकाने केला तरीही चालेल. सकाळीच पिवळी मोहरी उंबरठ्यावर ठेवायची आहे. एखाद्या मातीच्या पंतीत ठेवा किंवा कागदावर ठेवा, कारण पिवळी मोहरी जरा हलली तरी पण इकडं तिकडं पसरू शकते, म्हणून एखाद्या वाटीत ठेवली तुम्ही मातीच्या पंतीत तरीही चालेल. पण उंबरठ्यावर उद्या दोन्ही साईडला जमलं तर दोन्ही साईडला पिवळी मोहरी ठेवा. नाही जमलं, लेकरं बाळं आहे, पाय वगैरे मारून देतील, मग एका साईडला ठेवली तरीही चालेल. एका साईडला का होईना पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि संध्याकाळी तीच मोहरी कापरासोबत जाळायची आहे. घरातील मुलांवरील इडापिडा, अडचणी, त्रास, नजरबाधा, कोणी शत्रू दोष असेल, तुम्हाला शत्रू त्रास देत असेल, संपूर्ण नष्ट होईल आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी टिकून राहील. तुमच्या घरात पैसा येऊ लागेल. विनाकारण पैसा खर्च होत असेल ते सुद्धा थांबेल. काही वेळा भरपूर पैसा येतो, आरोग्य वगैरे नीट राहत नाही, कुणाची नजरबाधा होते किंवा काही वेळा पितृदोषामुळे सुद्धा घरात पैसा टिकत नाही, वास्तुदोष असतात घराला, त्यामुळे सुद्धा घरात पैसा टिकत नाही. ह्या अडीअडचणी असतील तर नक्की उद्या पिवळ्या मोहरीचा हा उपाय नक्की करा. पिवळी मोहरी बघा तुम्हाला पूजेच्या दुकानात वगैरे मिळून जाईल. अगदी थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी उंबरठ्यावर सकाळीच ठेवा आणि संध्याकाळी तीच कापरासोबत जाळून टाका. तुम्ही सांगाल ताई खूप छान फरक पडलेला आहे. प्रत्येक एकादशीला जरी हा उपाय केला तरीही चालेल. महिन्यातून 2 एकादशी येतात, तुम्ही दरवेळेस हा उपाय करायला सुरुवात कराल. असा सुंदर अनुभव देणारा हा उपाय आहे. कितीही अडीअडचणी असतील तर त्या नष्ट होतील, मुलांची प्रगती व्हायला लागेल, घरात पैसा येईल, टिकून राहील, बरकत होईल, असा हा उपाय आहे. नक्की करा महिलांनो. उद्या देवघरात देवांची पूजा झाली, फुलं वगैरे वाहून गुळाचा नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही गोडधोड नैवेद्य बनवणार असाल, फक्त तांदळाची खीर वगैरे बनवू नका. तांदूळ एकादशीला खाऊ नये. तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरी पण देवघरात गुळाचा नैवेद्य दाखवा, केळीचा नैवेद्य दाखवा, काहीतरी गोडाधोडाचा तुम्ही प्रसाद केलेला असेल, म्हणजे जो पण प्रसाद नैवेद्यात ठेवाल त्यावर तुळशीपत्र नक्की ठेवा. तुळशीपत्राशिवाय नैवेद्य श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी कबूल करत नाही, स्वीकारत नाही. आणि एकादशीला तर अवश्य तुळशीपत्र नैवेद्यावर ठेवा आणि मगच तो नैवेद्य दाखवायचा आहे. बघा भरभरून घरात लक्ष्मी टिकायला सुरुवात होईल. त्याचबरोबर महिलांनो उद्या एक देवघरात दिवा लावायचा आहे. जो आपण देवघरात दिवा नित्य नियमाने लावत असतो तोच जरी घेतला, धुवून पुसून घ्या, स्वच्छ घसून पुसून, आणि त्यात तुम्ही तेलाचा लावत असाल दुहेरी वाट टाका, तुपाचा लावत असाल फुलवाट टाका, दिव्याखाली काहीतरी आसन द्या, ताटली वगैरे ठेवा, नाहीतर फुलाच्या पाकळ्या किंवा तांदळाची रास केली त्याच्यावर दिवा ठेवला, दिव्याची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. आणि दिव्यात तुम्हाला एक कापराची वडी, 2 लवंग आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. खूप छान अनुभव देणारा हा दिवा आहे. असा एक दिवा नक्की लावा महिलांनो. आणि दिव्यात या वस्तू टाकून झाल्यानंतर श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीला तुमच्या मनात जी इच्छा असेल ती बोलून घ्यायची आहे. मुलांविषयी, पतीविषयी, तुमच्याविषयी, घराविषयी, तुमचं घर होत नसेल किंवा मुलं मुली मोठे झालेले असतील, लग्न कार्यात अडीअडचणी येत असेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल, घरात लक्ष्मी टिकून राहत नसेल, मुलं नीट वागत नसेल, मुलांना यश मिळत नसेल, प्रगती होत नसेल, पतिदेवांना काही अडीअडचणी असतील किंवा पितृदोष असतील, काही ना काही प्रत्येकाला अडीअडचणी असतात. मग असा एक दिवा उद्या योगिनी एकादशीला नक्की महिलांनो लावा. तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्या लक्ष्मी नारायणांच्या चरणी आणि तो दिवा मग प्रज्वलित करायचा आहे. जास्तीचं तेल तूप टाकून ठेवायचं आहे. अगदी अखंड जळला दुसऱ्या दिवसापर्यंत तर अतिशय उत्तम, मध्ये विझला काही हरकत नाही, पुन्हा तेल तूप टाकून द्या.
आणि पुन्हा दिवा प्रज्वलित करून ठेवा. असा एक सोनेरी अनुभव देणारा हा दिवा जरूर लावा. चारी दिशांनी लेकरा बाळांचं रक्षण होत राहील. कधीच कुणाची वाईट नजर तुमच्या घरादाराला लागणार नाही. अखंड लक्ष्मी नारायणांची कृपा होईल. असा हा एक दिवा महिलांनो जरूर आपल्या देवघरात लावा आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी, पण ऐन संध्याकाळी पिंपळाला झाडाला हात लावू नका. तुम्ही 5-5:30 वाजेपर्यंत पूजा केली तरीही चालेल. तर काय करायचं आहे, सकाळी करा किंवा संध्याकाळी थोडंसं तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, 2 चमचे त्यात दूध टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हळद आणि दूध मिश्रित पाणी पिंपळाला बुंद्याशी अर्पण करायचं आहे. आणि बरोबर जाताना एक गुळाचा खडा आणि एक दिवा पिंपळाच्या झाडाजवळ जाताना या गोष्टी अवश्य घेऊन जा. महिला जात असतील, पुरुष दादा घेऊन जा. कितीतरी जन्मांचा पितृदोष नष्ट होणारा हा दिवस आहे. कितीही अडीअडचणीत असाल पण या दिवशी पिंपळाच्या झाडाची ही सेवा नक्की करा. ज्यांच्या लग्न कार्यात अडीअडचणी येत असतील, कुंडलीत काही दोष असतील, ग्रह दोष असतील, कितीही ग्रह दोष असू द्या, कितीही पितृदोष असू द्या, कितीही अडीअडचणी असू द्या, निवारण करण्याचाच हा दिवस आहे. सर्वांनी उद्या पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. लेकरं बाळं येत असतील घेऊन जा महिलांनो, किंवा पुरुष दादा जात असतील लेकरा बाळांना पण घेऊन जा, नमस्कार करा. पिंपळाला उद्या स्पर्श करायचा आहे. शनिवार आहे, योगिनी एकादशी आहे. साक्षात लक्ष्मी नारायण ब्रह्मांड नायक वास करतात पिंपळामध्ये. उद्या पिंपळाला स्पर्श करायचा आहे आणि तुम्हाला 21 प्रदक्षिणा पिंपळाला घालायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि ओम श्रीम नमः लक्ष्मी नारायणांचा मंत्र जपायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला पिंपळाला ते पाणी अर्पण करायचं आहे. दूध आणि हळद मिश्रित पाणी अर्पण करा. छोटा तांब्या भरून घेऊन गेला तरीही चालेल, असं नाही की मोठाच तांब्या घेऊन जायचा. तिथं एक दिवा लावायचा आहे तुम्हाला आणि एक गुळाचा खडा एखादा कागदाच्या तुकड्यावर जरी ठेवला, जसा जसा तो गुळाचा खडा तिथले मुंगळे किडे खातील तसा तसा तुमच्या जीवनातील अडीअडचणी नष्ट व्हायला सुरुवात होईल. असा हा सोनेरी अनुभव देणारा असा दिवस आहे. म्हणून एक गुळाचा खडा पिंपळाच्या झाडाखाली नक्की ठेवा. सर्वांनी ठेवला एक एक गुळाचा खडा, काही हरकत नाही. तिथले किडे मुंगे त्यांचं पोट भरेल. जसा जसा गुळाचा खडा संपेल तशा तशा तुमच्या जीवनातील अडीअडचणी संपायला सुरुवात होईल आणि लक्ष्मी नारायणांची भरभरून कृपा होईल. आणि एक दिवा नक्की तिथं लावा, तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही, पण एक दिवा पिंपळाखाली जरूर लावा. मातीच्या पंत्या असतील तुमच्याकडं दिवाळीच्या, टाकून दिलेल्या नसेल त्यातलीच एक पंती घेतली तुम्ही आणि ती पंती तुम्ही घेऊन गेलात पिंपळाच्या झाडाखाली आणि ती लावली तरीही चालेल, पण उद्या पिंपळाला पाणी अर्पण करायचं आहे, पिंपळाच्या झाडाला हात लावायचा आहे, 21 प्रदक्षिणा घाला आणि पिंपळाच्या झाडाखाली गूळ अर्पण करायचा आहे आणि एक दिवा नक्की लावा. ही सेवा प्रत्येकाने करायची आहे. जी व्यक्ती शनिवार आणि योगिनी एकादशीला पिंपळाचे पूजन करते, पिंपळाची सेवा करते, त्या व्यक्तीच्या घरादारावरून 7 जन्मांचा पितृदोष नष्ट होतो आणि त्यांच्या घरातील पितरांना तृप्ती मिळते. त्या व्यक्तीला प्रत्येक कामात मेहनतीला कामाला फळ मिळणारं व्रत म्हणजे योगिनी एकादशीचं व्रत आहे. महिलांनो, उद्या छान दिवस आहे. तुमच्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, सकाळी किंवा संध्याकाळी किमान 11 वेळा तरी कुंकुमार्चनची सेवा माता लक्ष्मीच्या चरणी नक्की अर्पण करा. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा मंत्र बोलत बोलत तुम्हाला माता लक्ष्मीला कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. माता लक्ष्मीची तुमच्यावर भरभरून कृपा होईल असा हा दिवस आहे. म्हणून माता लक्ष्मीला कुंकुमार्चन नक्की करा. एखादं लाल फूल असेल तुमच्याकडं, जास्वंद असेल, गुलाब असेल, एखादी वेणी आणलेली असेल देवी आईसाठी, उद्या देवी आईला नक्की वेणी, लाल फूल अर्पण करायचं आहे. भगवान श्री हरी विष्णूंना बाळकृष्णाची मूर्ती असेल, पिवळी फुलं अर्पण करा, पिवळी मिठाई, केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. छान दिवस आहे. एक अखंड दिवा मी सांगितलं तो दिवा नक्की लावून ठेवा. जेवढी सेवा होईल ना, विष्णू सहस्त्र नामावली स्वतः पठण करा किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून दिलं, नुसतं लावून दिलं नाही, त्याकडं शांत चित्ताने तुम्हाला ऐकायचं आहे. जरासं जास्त स्वरात जरासा आवाज येईल, आपल्या भिंतींना सुद्धा तो आवाज गेला पाहिजे, अशा स्वरात तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावली ऐकायचा आहे. वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते आणि अशा शुभ तिथींना जर आपल्या देवांचे मंत्र आपल्या भिंतींना जरी ऐकवले आपण, तर वास्तू नेहमी तथास्तू म्हणते. आपल्या घरातून माता लक्ष्मी कधीच जात नाही, अखंड टिकून राहते. म्हणून उद्या विष्णू सहस्त्र नामावली पठण करा किंवा यूट्यूबवर ऐकलं तुम्ही तरीही चालेल. आता उद्यापासून ते आषाढी एकादशीपर्यंत एक सेवा करायची आहे. जमलंच तर नक्की करा, सर्वांनी, महिलांनी करा, पुरुष दादांनी करा, विद्यार्थ्यांनी केली तरीही चालेल. रोज तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून घ्यायचा आहे आणि एक वेळ तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. एक वेळ ठरवून घ्या, सकाळी किंवा संध्याकाळी दिवा अगरबत्ती करायचं, धूप वगैरे लावायचं, तुपाचा दिवा लावायचा, आसन घेऊन बसायचं आणि रोज आषाढी एकादशी येईपर्यंत आषाढी एकादशीपर्यंत तुम्हाला रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे. कुणी कुणी तर 12 वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करता रोज, पण नाही जमलं किमान एक वेळा जरी पठण केलं तुम्ही तरीही चालेल, पण उद्यापासून ते आषाढी एकादशीपर्यंत ही सेवा नक्की करा. खूप सुंदर अनुभव येतील. तुमच्या लेकरा बाळांना प्रत्येक कामात यश मिळायला लागेल. प्रत्येक दिशेने तुमच्या लेकरा बाळांचं रक्षण व्हायला लागेल. काही विघ्न असतील, संकट असतील, वरच्यावर लक्ष्मी नारायण दूर करतील आणि भरभरून कृपा करतील. अशी ही सेवा आहे व्यंकटेश स्तोत्राची सेवा. जेवढी जमेल ना तेवढी करा. जेवढ्या वेळा पठण करता येईल ना तेवढ्या वेळा करा. सर्वांनी करा. महिला असतील, पुरुष दादा, विद्यार्थी असेल, कुणाच्या लग्नकार्यात अडी अडचणी येत असतील, मुलगा असो किंवा मुलगी, आई वडिलांनी जरी ही सेवा केली किंवा स्वतः मुलगा मुलगी तरीही चालेल, पण आषाढी एकादशीपर्यंत रोज, उद्या योगिनी एकादशी ते आषाढी एकादशी रोज एक वेळा जरी व्यंकटेश स्तोत्र तुम्ही पठण केलं ना तरीही चालेल. छान अनुभव येईल. प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे हे दिवस आहे, म्हणून सेवा अजिबात चुकवू नका. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.